Hello everyone, welcome to Double Academy. पहा, नवीन नवी मुंबई महानगरपालिका यामध्ये जो वैद्यकीय समाजसेवक ही जी काही पोस्ट आहे त्या रिगार्डिंग जो न्यू डिक्लेअर झालेला टेक्निकल सिलेबस आहे तो आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सो, त्याआधी बघा, अकॅडमी अकॅडमीमध्ये ए एन एम आणि जे एन एम याच्यासाठी बॅचेस सुरू झालेले आहेत आणि बॅचमध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या बॅचच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केले जाणार आहे. आणि जे काही लेक्चरचे व्हिडिओ आहेत ते तुम्ही डाउनलोड देखील करू शकता आणि अनलिमिटेड वेळा ते व्हिडिओ तुम्ही पाहू देखील शकता. सो या रिगार्डिंग जर तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता eight three two nine five eight eight six two five या नंबरवरती. आणि बघा, नवी मुंबई महानगरपालिका यामध्ये ज्या डिफरंट वेकन्सीज आहेत जसं की A N M, J N M आहे, स्वच्छता निरीक्षक आहे, आहार तंत्रज्ञ आहे, आरोग्य सहाय्यक महिला. सो या रिगार्डिंग अकॅडमीमध्ये बॅचेस सुरू झालेले आहेत आणि ही बॅच तुम्ही परचेस करू शकताय नाईन नाईन्टी नाईन रुपीजमध्ये आणि त्याची जी व्हॅलिडिटी असणार आहे थ्री मंथ्स एवढी असणार आहे. सो या बॅचमध्ये जो तुमचा सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे. तसेच तुमचे तुमचे जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहे त्याचं डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत त्या अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जाणार आहे. सो बघा, जर तुम्ही प्रिपरेशन करत असाल तर बॅच जॉईन करून घ्या. सो आता आपण पाहूयात वैद्यकीय समाजसेवक ही जी पोस्ट आहे त्या रिगार्डिंग टेक्निकल सिलेबस काय काय असणार आहे. बघा, तुम्हाला कोणते टॉपिक जे आहेत ते स्टडी करायचे आहे. सो यामध्ये introduction to social work. So what is social work exactly हे तुम्हाला स्टडी करावं लागणार आहे. सो फर्स्ट टॉपिक जो असणार आहे तो इंट्रोडक्शन टू सोशल वर्क हा असणार आहे. त्याच्यानंतर आहे सोशल वेलफेअर सर्व्हिसेस, हा सेकंड टॉपिक असणार आहे. थर्ड जो टॉपिक आहे तो आहे प्रायमरी कॉन्सेप्ट. सो सोशल सर्व्हिसेसच्या ज्या प्रायमरी कॉन्सेप्ट आहेत हे तुम्हाला हा तुमचा थर्ड टॉपिक असणार आहे. Then आहे social change and social control. So social change आणि सोशल कंट्रोल या रिगार्डिंग देखील टॉपिक जो आहे आणि त्यामध्ये जे सब टॉपिक असणार आहे त्याचा डिटेल स्टडी तुम्हाला या टॉपिकमध्ये करायचा आहे. नेक्स्ट टॉपिक असणार आहे पहा social welfare, social research and design. So social welfare हा जो आहे तो नेक्स्ट टॉपिक असणार आहे. त्याच्यानंतर आहे social welfare and design. Then बघा medical disorders. So medical social work आहे त्याच्यामुळे मेडिकल डिसऑर्डर्स ज्या काही आहेत त्याचा स्टडी देखील तुम्हाला यामध्ये करायचा आहे. त्यानंतर असणार आहे next topic medical social work. Then आहे mental health problem. So medical social work because post जी आहे ती मेडिकल सोशल वर्करची आहे त्यामुळे मेडिकल सोशल वर्क हा टॉपिक देखील तुमच्या सिलेबसचा पार्ट आहे. Then असणार आहे मेंटल हेल्थ प्रॉब्लेम. Then असणार आहे psychotherapy, then counselling. Another topic पहा मेडिटेशन हा टॉपिक देखील तुमच्या सिलेबसमध्ये इन्क्लूड केलेला आहे. सहज योगा.
Then आहे psychiatric social work in different setting. So psychiatric social work, so mental disorder असणाऱ्या लोकांसाठी जे काही सोशल वर्क केलं जातं, so psychiatric social work in different settings हा टॉपिक देखील तुम्हाला स्टडी करावा लागणार आहे. Then last topic आहे major social problems in India and and then is child counselling. So हे काही डिफरंट टॉपिक आहेत जे तुम्हाला तुमच्या टेक्निकल सिलेबसचा पार्ट आहेत आणि जे तुम्हाला स्टडी करावे लागणार आहे. सो पहा, मेडिकल सोशल वर्क या पोस्टसाठी जर तुम्ही प्रिपरेशन करत असाल तर हे सगळे जे काही आहेत ते टॉपिक तुम्हाला तुमच्या टेक्निकल सिलेबसचा पार्ट आहे. सो या हे टॉपिक तुम्हाला प्रिपेअर करावे लागणार आहेत. जो टेक्निकल सेक्शन असणार आहे त्यामध्ये या टेक या टॉपिकवरती क्वेश्चन जे आहेत ते विचारले जाणार आहेत. सो बघा, नवी मुंबई महानगरपालिका आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिका यामध्ये ज्या वेकन्सीज आलेल्या आहेत त्यामध्ये A N M J N M आहे, पशुधन पर्यवेक्षक आहे, एम पी डब्ल्यू आहे, स्वच्छता निरीक्षक. सो या रिगार्डिंग ज्या काही आहेत बॅचेस सुरू झालेले आहेत आणि ही बॅच जी आहे ती तुम्ही परचेस करू शकताय नाईन नाईन्टी नाईन रुपीजमध्ये आणि व्हॅलिडिटी जी असणार आहे ती थ्री मंथ्स एवढी असणार आहे. सो या रिगार्डिंग या बॅचेसमध्ये तुम्हाला ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स ज्या आहेत त्या अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगली प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केला जाणार आहे. सो बघा, तुम्हाला जर बॅच परचेस करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता eight three two nine five eight eight six two five या नंबरवरती. आणि पहा, अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगली जे काही आहेत बुक्स किंवा जे मटेरियल अवेलेबल होत नसेल तर तुम्ही बॅच जर जॉईन केली तर त्यामध्ये तुम्हाला ई बुक आणि नोट्स जे आहेत त्या प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. सो आणि बघा, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची जी बॅच आहे यामध्ये या सगळ्या ज्या पोस्ट आहेत, स्टाफ नर्स असेल, पशुधन पर्यवेक्षक आहे, एम पी डब्ल्यू आहे. सो या ही बॅच पण तुम्ही जॉईन करू शकताय. यामध्ये वन थाउजंड फाईव्ह हंड्रेडमध्ये बॅच आहे, पण व्हॅलिडिटी त्याची सिक्स मंथ्स एवढी असणार आहे. आणि यामध्ये देखील तुम्हाला ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत त्या प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत आणि तुमचे जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहे त्याचे अनालिसिस देखील तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. त्यामुळे जर पर्टिक्युलरली तुम्ही नवी मुंबई किंवा कल्याण डोंबिवली महानगरपालिका यामध्ये ज्या पोस्ट आहेत त्या रिगार्डिंग प्रिपरेशन करत असाल तर तुम्ही बॅच जॉईन करू शकताय आणि त्यासाठी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता eight three two nine five eight eight six two five या नंबरवरती. सो जर तुम्ही प्रिपरेशन करत असाल तर बॅच जॉईन करून घ्या. Thank you.